मित्रांनो, पाखरे आणि शुभम डॉन गुलालासाठी पात्र ठरलेत. एक चांगली गाडी होती आणि विजयाचा आनंदाचा गुलाल घेत आहेत. तर चला शुभेच्छा देऊया दादाला. आतून पळवला शुभम डॉनला आणि इकडं पाखऱ्या. शेट, शेट, नाव काय तुमचं?
माझं नाव अजय जाधव.
काय सांगाल पाखऱ्याबद्दल काय सांगाल? आज एक पब्लिकला पळवला आणि शुभम डॉन पण पब्लिकला पळवतं, पण त्याचं नियोजन आत केला.
काय झालं, गाडी आमची मैत्रीच झाली, पण आज बैलांनी खूप मस्ती केली, कारण की दोन्ही बैल नंदी एकदम स्पीड सुट्टी फास्ट होती. समोर गाडी आमच्या मित्राची होती. असं काय नाही, आम्ही नाव नाही घेणार, कारण की मैत्रीपूर्ण शर्यत झाले, पण दोन्ही बैलांनी आमची म्हणजे खूप चांगली पळाली आणि आनंद वाटतोय आम्हाला आज.
दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव अजय जाधव. आमच्या बैल हा चैतन्य विजय शेलके डेरवली पनवेल याच्या नावाने पळतो आणि असं काय नाही, मैत्री शर्यत झाली, आम्हाला खूप आनंद आहे आज.
बरोबर, मला तर वाटतं अगोदर आपण बोललेलो आहे नाही का दादा?
100%.
हा.
आज आमच्या शुभम पळाला, आनंदाची गोष्ट आहे, आम्हाला त्यांनी बैल दिला, आम्ही त्यांचं मनापासून आभार मानतो.
मला तर वाटतं पहिल्यांदाच करार झाले आणि पहिलाच पहिरा आपल्यासोबत जाऊन एक गुलाल भेटला काय?
हा, आज त्या आदेवाला म्हणजे उसडकर आकाश शेठचा पहिलाच गुलाल, पहिली शर्यत त्यांच्या नावाची. आणि आज परत सांगतो, आम्ही आमची शर्यत मैत्री झाली, उद्या आम्ही पैरत पण पळू, पण आज आनंद वाटतो आम्हाला का बैलाने आमची इज्जत ठेवली दोन्ही नंदींनी, ते सुद्धा खूप चांगले पळाले, कारण की खूप टाईट गाडी होती, एक नंबरची गाडी होती.
बरोबर आहे, समोरची गाडी पण चांगली होती.
आम्हाला एक नंबर समजत नाही, पण खूप चांगली पळाली.
मित्रांनो, आज कुठेतरी मोठेपणा असेल, कारण का पाखऱ्या बघायला गेलं तर टॉपमध्येच पळतंय आणि शुभम डॉन पण टॉपमध्ये, तर दोन्ही पब्लिकचीच बैल होती. मग तुम्ही असा कसा निर्णय घेतला की?
काय विषय असा झाला की आम्हाला शिवा शेठ म्हात्रे, आपला शिवा शेठ आणि विशाल बिरोड्याचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी आम्हाला बैल दिला, कारण की त्यांनी म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की बैल डाव्या खांदीहून पळतो आणि त्यांनी आज सार्थ करून दाखवलं का एक नंबरची गाडी सुद्धा तो खेळू शकतो डावीने.
दादा, रिस्की होतं थोडंसं आतून टाकणं, पण तरी पण कसं काय?
नाही, हुकमी बैल आहे, आपण पाहतोय दुसरा आहे आताशी आदतमध्ये काल गाजवलाय आणि आज आनंद आहे आम्हाला की आमच्या पाखऱ्यामध्ये आज आम्ही पळालो.
हा, बरोबर.
आणि खरंच सांगतो, आमची शर्यत मैत्रीच झाली, काही नाहीये. आज उद्या आम्ही पायऱ्यात पण पळू त्यांच्या.
नक्कीच मित्रांनो, दादा बघा किती वेळ बोलले असतील की मैत्रीपूर्ण शर्यत झाले आणि अशा शर्यती कुठेतरी कालाची गरज आहे. शुभेच्छा देऊया आपल्या पाखऱ्याला आणि शुभम डॉनला.
ह्यो आमचा बारका मालक आहे बैलाचा.
बारका मालक का बाबू, नाव काय तुझं?
देवांशू विजय शेळके.
बाई, किती आनंद झाला तुला आज?
लय झाला.
पार्टी करू आम्ही आज, तुम्ही या.
लय ना? <laughs> याव का? नक्की नक्कीच मित्रांनो, आनंद आहे, आनंद साजरा करताना.
आणि आमचे शेटचे मोठे बंधू आहेत.
शेठ नमस्कार, नाव सांगा शेठ तुमचं.
नमस्कार. आमचं जयदास शांताराम शेळके.
शेठ, एवढा चांगला तुमच्या दावणीला नंदी आहे, या नंदीबद्दल काय सांगाल? कारण का आज
नंदीबद्दल आम्हाला अभिमान आहेच आणि आम्हाला हा जो जोड मिळाला त्याचाही आम्हाला अभिमान आहे. आणि आज आम्ही चांगल्यामध्ये एक नंबरमध्ये विजय मिळवला, हे आम्हाला अभिमान आहे याबद्दल.
आणि माझं असं म्हणणं आहे का शेटचा पहिला गुलाल आहे. हे बघा आमचे विशाल भाऊ आले, खरंच विशाल भाऊ या ना. विशाल भाऊनी आज एक नंबरचं नियोजन केलं, आम्हाला बैल दिला एका शब्दावरती. शेटने आमचा एक फोन केला का आम्हाला बैल पाहिजे, एका शब्दावरती शिवा शेटनी आणि विशाल भाऊनी बैल दिला. आम्ही त्यांचा आभारी आहेत. आणि आपले चांगा शेटचे सुद्धा आम्ही मनापासून आभारी, त्यांचे सुद्धा दोन शब्द.
या ना आकाश भाऊ.
विशाल दादा, नियोजन तर एकदम चांगला केला.
आमचं हे बोलणं आहे ना, एक महिन्यापासून चाललं होतं. शेट मला फोन करायचे काही एकदा मला आपल्या शुभममध्ये पालायचं. आम्ही बोललो होतो त्यांना का शुभम हा पब्लिकला बोलतो, परंतु ते बोलले होते का एकदा आमच्यासाठी बघा. तर आम्ही एक फेरा बैल बोनिवलीचे आपले पोलीसरामध्ये उजवीला आतून हाकलला.
पोलीस.
त्यानंतर त्यांना आम्ही बोललो बैल बघा तुमच्या समोर आतून पालालेला आहे. तर ते बोलले का बोलतो एक मैदान आपल्याला बोलतो नियोजन करा. तर बैल त्यांना 26 जानेवारी नंतर बोललो होतं देतो म्हणून. बैल जरा खुऱ्या वाढल्या होत्या, वरती पाठवलं होतं. नंतर आलो त्यांना बोललो होतं मौला मैदानाला 8 तारखेला 100% तुम्हाला बैल देऊ. आकाश भाऊ यांचा म्हणजे आता विक्रमी करार होता. मी दादांना बोललो होतो का असा असा आमचा शब्द दिलेला आहे त्यांना बैल. दादा बोललं का तू जे करशील ते बोलतो तुझ्या हातात नियोजन आहे, तुम्ही बैल दिलेलं आहे त्या नियोजन आम्ही पळू बोलतो.
आणि दुसरा एक शब्द मला बोलायचा आहे, हा माणूस आहे ना, हा माणूस शर्यत क्षेत्रात नियोजनचा बादशाह आहे. कारण की मी
100%.
धन्यवाद, thank you.
बघतो ना, कारण की सर्व नंदी टॉपचे नंदी तो हा माणूस पळवतो आणि खूप अभिमान आहे आपला माणूस आहे. म्हणजे कसं वाटतं की कुठल्या कुणाला तरी योग यायला पाहिजे, पैरा असो की शर्यत असो, पण आज नियोजन केलं ना खरंच सलाम आहे आपल्या, हॅट्स ऑफ आहे.
दादा जेमतेम 18 ते 20 बैलांचा तो एका मैदानामध्ये नियोजन करतोय, काय सांगाल?
या आमचे सुट्टी मेकर आहेत 100%. कारण की मी बघतो ना यांच्या एका, कारण की माझा सुद्धा एक आदत फोन पळत होता आमचा सर्जा बादल ग्रुप आणि मल्हार ग्रुप कोशान यांचा, त्यांनी एका शब्दावर आम्हाला बैल दिला होता आणि आज सुद्धा त्यांनी दाखवलं करून, कारण की हे मालक आहेत, यांनी दुसऱ्याला शब्द दिला असेल, कारण की आज त्यांचा पहिलाच गुलाल होता, पण त्यांच्या शब्दाला मान ठेवला, कारण की या माणसाचं खरंच नियोजन एक नंबर आहे.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद, आभार आहे.
दादा काय सांगाल, एक चांगला नियोजन केला, पब्लिकचा बैल आतून टाकून चांगला गुलाल घेतला, एक नंबरचा गुलाल घेतला, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम भारी वाटलं. खालून गाडी एकदम मागे होती, आम्ही घाबरलो होतो, पण सिग्नल बघितलं पण खुश झालो.
<laughs> दादा सांगायला गेलं तर मला तर वाटतं तुमच्या दावणीला पहिलाच आजच करार झाला, लगेच गुलाल झाला. आजच्या गुलालाचा आनंद किती आहे तुम्हाला?
सर्वांना आमचे किती दिवसांची वाट बघत होते आमचं, आज सर्वांना.
त्यांनी पार्टी द्यायला पाहिजे आज.
शेठ बघा बोलतो पार्टी आजची तुमच्याकडनं आहे, काय मग?
100.
चला तुम्हाला अभिनंदन आणि धन्यवाद, तुम्ही आम्हाला
100% जोराम पार्टी. मित्रांनो अशा मैत्रीपूर्ण लढती व्हायलाच पाहिजे. आणि विशाल काय सांगशील, एक चांगलं नियोजन केला, गुलाल पण चांगला झाला.
भाऊचा शब्द आता पहिलाच बोलता आपला करार झालेला आहे, बोलतो तर पहिल्याच नावात आपल्या पालणार आहे. आजा भाऊंना बोलणं झालं तर जेणेकरून गुलाल व्हायला पाहिजे असं होतं. कुणाचं बड्डे आज? आमचे शेठचा भाचा म्हणजे चांगा शेठ उसरकर यांचा मोठा भाचा मऊचे भाऊदादा पाटील याचा वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्तानं त्यांचा गावचा मैदान त्याही गुलाल घेतल्याबद्दल त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि शुभम कडून त्यांना बर्थडे गिफ्ट.
शेठ कुठे? विजय शेठ कुठे? विजय शेठ दादा कुठे?
दादा कसा आवडला का नाही बर्थडे गिफ्ट? कारण का घरचा मैदान आहे आणि घरच्या मैदानावर एक करारानंतर पहिली शर्यत एक चांगला गिफ्ट भेटला, काय बोलाल?
खूप खूप करारानंतर पहिली शर्यत आणि आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे. बर्थडेचं त्यांनी खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे आणि आम्ही ह्याच गुलालाची वाट पाहत होतो आणि विशाल दादा खूप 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 छान नियोजन आणि धन्यवाद त्यांचं पण.
मित्रांनो असाच आनंद सगळीजण करताना बघा, एक चांगलं नियोजन केला, चांगली शर्यत झाली. शुभेच्छा देवे सर्वांना. धन्यवाद दादा.